मग जर तुम्ही खरंच उपोषण करताय, लावा चेकअप, लावा मग कॅमेरे. 72 घंट्याच्या नंतर किडण्या खराब व्हायला लागतात. मग याला चेक करा, हाकेला याच्या किडनीवर सूज आली का, आणि लगेच तुम्हाला सत्य वडापाव समोर आल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी त्यांच्यासाठी मागावं, दुसऱ्याला देऊ नका. आम्ही दादा सुद्धा ऐकणार नाही, सहन करणार नाही. पण आमच्या सगळं बांगड्यावाल्या घातलेलं सुद्धा आहे, जो हाके बसलेला आहे याची संपत्ती चेक करा पहिले, तो किती ताकदीचा आहे. नाही तर एखादा पहिला माझ्या समोर आणा. हाकेचं उपोषण चुकीचं आहे. त्यावेळेस मराठ्यांनी यांना आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी कोणाला विरोध केला नाही. यांच्या नेतृत्वात यांना समाज खाल्ला, यांचं नेतृत्व जरांगे पाटलासारखे आणि आमच्यासारखे इमानदार लोक करू शकत. ओबीसीचा कोटा वाढवा असं आंदोलन या ठिकाणी करायला पाहिजे होतं. किती चालते मला थोडक्यात हे सांगायचं, सर्व समाज आमच्या सोबत आहे. आणि आता राहिला हाकेचा प्रश्न, त्यांनी जे आरक्षण उभं केले, लढा जो उभा केलेला आहे हा चुकीचा आहे. त्यांनी त्यांच्यासाठी मागावं, दुसऱ्याला देऊ नका. हाच सर्वात मोठी चुकीची पद्धत आहे आणि हा महापुरुषाचा विचार असूच शकत नाही. आणि त्याच्यामुळे या अधर्मी लोकांना ठेचल्याशिवाय येणाऱ्या काळामध्ये आमचा सारखा तरुण राहणार नाही. कारण की आमचा या जे समाज आहे, आज मी शिवूर बंगल्यावरती माझी पत्नी आणि आम्ही 12 दिवस अन्न त्याग उपोषण केलं. जर माणसाने 2 दिवस पाणी सोडलं, 72 घंट्याच्या नंतर किडण्या खराब व्हायला लागतात. मग याला चेक करा, हाकेला याच्या किडनीवर सूज आली का, याचं शुगर कमी होते. जर तुम्ही उपोषणाला बसले तर तुमची शुगर कमी होते. जर तुमची पहिल्या दिवशी 200 असेल तर दुसऱ्या दिवशी तुमची ती शुगर 150 होते, तिसऱ्या दिवशी तुमची शुगर 120 होते, चौथ्या दिवशी 100 होते, 80 वर येते. माझी 35 वर शुगर आलती दादा 12 8व्या दिवशी. मग जर तुम्ही खरंच उपोषण करताय, लावा चेकअप, लावा मग कॅमेरे, आणि लगेच तुम्हाला सत्य वडापाव समोर आल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला एकच या ठिकाणी म्हणायचं आहे की मराठ्यांचा नाद करू नका. आम्ही जरांगे दादांमुळे शांत आहे, लक्षात ठेवा. आम्ही जर मंत्र्याच्या, पण दादांनी सांगितलेलं आहे, पण दादाच्या विरोधात जर एखादा हरामखोर बोलला, आम्ही दादा सुद्धा ऐकणार नाही, सहन करणार नाही. आमची पत्नी आम्ही आले, आम्ही जर महिला बोलली तर आम्ही आमच्या या नारी शक्तीने उत्तर देऊ. तर आमची छत्रपती शिवाजी महाराजांची संस्कृती आहे, म्हणून दादांनी आम्हाला सांगितलेलं आहे प्रत्येक स्त्रीचा आदर करा. त्याच्यामुळे ज्या काही भुकत आहे विनाकारण त्यांना मी या इशारा देतो की आम्ही सुद्धा या ठिकाणी जरी बांगड्या घातलेल्या नाही, पण आमच्या सगळं बांगड्यावाल्या घातलेलं सुद्धा आहे आणि ह्या तुम्हाला त्या भाषेत उत्तर देतील. म्हणून जरांगे पाटलावर जर बोलायचं असेल तर एवढं उपोषण करून दाखवा, स्वतःची जमीन विकून दाखवा, घरदार 8 महिने सोडून दाखवा, आणि मग तुम्ही जरांगे पाटलावर बोला. आणि या हाकेची मी तर पत्रकार बांधवांना हा मुद्दा घ्या, की जो हाके बसलेला आहे याची संपत्ती चेक करा पहिले, यांना आणली कुठून? जर जरांगे पाटलाचं 2-4 एकर जमीन गेली, एवढं ते झालं, असा माणूस लढावा असू शकतो, हाच माणूस सत्य आहे. आणि म्हणून आता इथून पुढं जर एखादी स्त्री जर बोलली तिला स्त्रिया उत्तर देतील. कारण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले, आई बहिणींचे रक्षण करा, आया बहिणींची इज्जत करा. परंतु प्रभू रामचंद्रांनी सुद्धा सांगितलेलं आहे, तारकासुरासारखी असली तर तिच्यावर बाण चालवा. पण परिस्थिती काय, दादांनी आम्हाला सांगितलं माता बहिणीला वाईट बोलू नका, म्हणून आम्ही बोलत नाही. परंतु जर एखादीनं वाईट शब्द दादाविषयी काढला तर ह्या महिला तिला उत्तर देतील. आणि जर एखादा हरामखोर तो किती ताकदीचा आहे ना, तर एखादा पहिलवान माझ्या समोर आणा, त्याला जर धुतला नाही तर खाली काय राहिलं. कारण ही एनर्जी ही महापुरुषाची असते. म्हणून एवढंच या ठिकाणी सांगतो, जास्त मी काय बोलणार नाही. पत्रकार बांधवांनी या ठिकाणी माझं जे ऐकून घेतलं आणि आम्ही कोणाच्या समाजाच्या विरोधात नाही. आमच्यासोबत समाज मी शिवूर बंगल्यावर बोलता बोलता राहिलो. शिवूर बंगल्यावरती माझ्यासोबत माळी समाजाचे लोक होते, कोळी समाजाचे लोक होते, माझ्या पै मुक्कामी थांबायचे. एक वेळेस काही मराठी थांबले नाही, परंतु ह्या जातीचे लोक माझ्या पै मुक्कामी थांबायचे. म्हणजे गाडगाव गाड्यातलं या ठिकाणी rajkaran म्हणजे थोडक्यामध्ये समाज कसा आहे हे या ठिकाणी मला हे सांगायचं आहे. हाकेचं उपोषण चुकीचं आहे. ज्यावेळेस मराठ्यांनी यांना आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी कोणाला विरोध केला नाही, उलट मराठा नेत्यांनी यांना आरक्षण दिलेलं आहे, हे ध्यानात ठेवा. मराठा नेत्यांनी यांचे 1994 GR काढलेले आहे आणि ते GR जर मराठ्यांनी काढलेले आहे आणि त्या मराठ्यांना जर आरक्षण लागत असेल तर भुजबळ सारख्यांनी यांनी हा GR काढून पास करायला पाहिजे होता. आणि मराठा आमचा मोठा भाऊ आहे, आम्ही याच्यामध्ये त्याला स्वीकारतो आणि असा बंड करायला पाहिजे होता. जरांगे पाटील सोबत घेऊन भुजबळ हे सगळे बलाढ्य आणि जरांगे पाटलाच्या नेतृत्वामध्ये, यांच्या नेतृत्वात नाही, यांना समाज खाल्ला, यांचं नेतृत्व जरांगे पाटलासारखे आणि आमच्यासारखे इमानदार लोक करू शकत नाही. इमानदार माणसाचं नेतृत्व आम्ही स्वीकारू शकतो, पण भामट्यांचं नेतृत्व नाही. आणि म्हणून यांनी काय करायला पाहिजे होतं, सगळे एकत्रित ओबीसीचा कोटा वाढवा असं आंदोलन या ठिकाणी करायला पाहिजे होतं. पहिलं मराठा त्याच्यात घ्या, नंतर सगळे मिळून ओबीसीचं आरक्षण आपण वाढवू. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.